नमस्कार मंडळी, Sahyadrichya paulkhunाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण कऱ्हा आणि नीरा नद्यांच्या संगमावर वसलेल्या श्री सोनेश्वर देवस्थानाचे दर्शन घेणार आहोत. सोनेश्वर महादेव मंदिर हे बारामती तालुक्यामध्ये सोनगावमध्ये स्थित आहे. सोनगावामधून बोटीने तर मुख्य रस्त्याने थेट मंदिरापर्यंत आपल्याला जाता येते. मंदिराच्या अलीकडेच वाहनतळ असून तेथे आपण वाहन लावून मंदिराकडे दर्शनाला जातो. यादवांच्या काळामध्ये महादेवाची अनेक मंदिरे कऱ्हा नदीकाठी उभारली गेली. सोनेश्वर महादेव मंदिर हे त्याच काळातील असावे. मंदिराच्या परिसरामध्ये ही दगडी दीपमाळ आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम 2002 साली झालेले असून अतिशय कुशलतेने केलेले आहे. मंदिराच्या समोर नंदी मंडपाशेजारी स्तंभ असून त्यावर श्री गणेश आणि पानाफुलांची नक्षी कोरलेली आहे. मंदिराच्या समोरील नंदी मंडपामध्ये नक्षीदार नंदी स्थापित आहे. आता आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी प्रवेश करतो. मंदिराचा सभामंडप घुमटाकार असून कमानींची घुमटाकार रचना आपल्याला येथे पाहायला मिळते. गर्भगृहाच्या डाव्या बाजूस श्री गणेश स्थापित असून उजव्या बाजूस महादेवाचे शिवलिंग स्थापित केले आहे. गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराचे अत्यंत सुंदरपणे नक्षीकाम केले आहे. हे गर्भगृहामधील सोनेश्वर महादेवाचे प्रसन्नचित्त शिवलिंग. मंदिर परिसर अतिशय शांत, स्वच्छ आणि प्रसन्न आहे. येथील निसर्गरम्य वातावरणात आपण हरवून जातो. पुण्यापासून जवळ असलेले हे शिवमंदिर शांतता आणि प्रसन्नतेची अनुभूती देणारे आहे.